Pornima Kitchen आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा. यासाठी घेतलेलं साहित्य, गाजर घेतलेले आहेत मी एक किलो, एक बाउल मी साखर घेतलेली आहे, चार वेलचीचे हे घेतलेले आहेत तुकडे, काजू बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत पाच ते सहा, बदाम घेतलेले आहेत सात ते आठ, मनुके घेतलेले आहेत आठ ते नऊ, साजूक तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी, दूध घेतलेलं आहे मी एक लिटर. मी हे गरम करायला ठेवलेलं आहे. मी आता गाजराची साल काढून घेते वरची. सगळ्या गाजरची अशी साल काढून घेते. गाजरची सगळी साल काढून झालेली आहे, तर आता मी धुवून घेते स्वच्छ. गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तर आता मी किसून घेते. गाजर सगळे किसून झालेले आहेत. आता मी काजू बदाम कुटून घेते. थोडे जाडसरच कुटून घेणार आहे. काजू बदाम कुटून झालेले आहेत. वेलची पण मी थोडीशी बारीक करून घेते. वेलची पण बारीक करून झालेली आहे. आता हलवा बनवून घेते. आता सगळ्यात पहिले मी तूप टाकते. तूप गरम झालेलं आहे, तर मी आता काजू बदाम टाकते, मनुके टाकते. आता थोडंसं हलवून घ्यायचं. वेलची टाकते, वरतून टाकली तरी चालते. आता मी गाजरचा किस टाकते. तुपामध्येच परतून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हळूहळू गाजराचा कलर बदलतोय. आता पूर्ण ऑरेंज कलर आलेला आहे. आता मी साखर टाकते. आता परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता साखर पण वितळली आहे, तर आता मी दूध टाकते.
मस्त छान कलर आलेला आहे. आता हे मी वीस ते पंचवीस मिनटं गॅसवरच ठेवणार आहे दूध आटेपर्यंत. बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे, तर अजून दोन ते तीन मिनटं गॅसवर ठेवू. आता सगळं पाणी आटलेलं आहे, तर मी एका प्लेटमध्ये दाखवते. गाजरचा हलवा तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.